हो का, तुकाराम महाराजांची पालखीचा रथ, जंगी स्वागत तुकाराम महाराजांच्या पालखीचा रथ. हो का, जय हरी माऊली. आहे का, तुकाराम महाराजांचा रथ साडे दहा वाजता रविवार पेठेतून चाललेला आहे. हो का, तुकाराम महाराजांच्या पालखीचा रथ साडे दहा वाजता रविवार पेठेतून गेलेला आहे. ही पालखी मागचे दिंडी. थांबा ना, दीपाला आले की. तर मित्रांनो, जवळजवळ पावणे अकरा वाजता माऊलींची पालखी, संत तुकाराम महाराजांची पालखी च्या ठिकाणी पोहोचलेली आहे.
हा
आणि बघा हा व्हिडिओ आहे का नाही, जगात काय मामा,
माऊलीची पालखी वारी जगात भारी.
माऊलीची पालखी,
माऊलीची वारी जगात भारी.
माऊलीची वारी जगात भारी भारी.
भारी. हा, ते डायलॉग.
बघा मित्रांनो, माऊलीची वारी जगात भारी.
जगात भारी.
तर कसं वाटतंय तुम्हाला? आणि पावणे अकराच्या सुमारास पुणे या ठिकाणी संत तुकाराम महाराजांची पालखी पोचत आहे.
आता एक दहा मिनिटामध्ये पोहोचत आहे.
चला माऊली. हो हो हो, चला बघा हे माऊली. माऊली कुठले आहे तुम्ही? नांदेड. किती वारी आहे महाराज? दुसरी. बघा ह्या महाराजांचे नांदेडचे आहेत, दुसरी वारी आहे. तर देहूपासून निघाल्यापासून काय तुम्हाला त्रास बिरास काय?
काहीच त्रास नाही.
काहीच नाही. बघा मित्रांनो, म्हणजे माऊलींच्या पालखीबरोबर सर्वसामान्य माणूस जात असतो, सुखसोयी सर्व असतात. आणि आता पावणे अकरा वाजता संत तुकाराम महाराजांची पालखी पुणे या ठिकाणी पोचत आहे. जय हरी माऊली. मामा, हो मामा, मामा. तर मित्रांनो, संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी पावणे अकरा वाजता पुणे या ठिकाणी पोचलेली आहे. जय हरी, जय हरी. तर मित्रांनो, संत तुकाराम महाराजांची पालखी पावणे अकरा वाजता पालखी या ठिकाणी पुणे ठिकाणी आलेली आहे. हा पालखीचा रथ आपण पाहू शकता.
चला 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 चला.